रुद्र वैभव जाधव आहे. मी इयत्ता दुसरी शिकणारा आहे. माझ्या गोष्टीचे नाव खट्याळ उंदीर आहे. एके दिवशी एका उंदराला वाटाण्याचा दाणा मिळाला. तो शेतात गेला आणि वाटाण्याचा दाणा जमिनीत पेरला आणि म्हणाला, "वाटाण्या, उद्यापर्यंत तुला कोंब फुटला नाही तर काळ्या बैलासमोर खायला टाकेन." मग दुसऱ्या दिवशी तो शेतावर गेला आणि म्हणाला, पाहिले तर काय, वाटाण्याच्या रोपाला कोंब फुटला होता. मग त्याने म्हणाला वाटाण्याच्या रोपाला, "उद्यापर्यंत तुला पान उमलली नाही तर काळ्या बैलासमोर खायला टाकेन." मग दुसऱ्या दिवशी आल्यावर पाहिले तर काय, वाटाण्याच्या रोपाला फुले उमललेली होती. म्हणाला वाटाण्याच्या रोपाला, "वाटाण्या, तुला उद्यापर्यंत शेंग आली नाही तर तुला काळ्या बैलासमोर उकडून काळ्या बैल खायला टाकेल." मग दुसऱ्या दिवशी शेतावर गेला आणि म्हणाला, पाहिले तर काय, सगळीकडे शेंगा शेंगा भरलेले होते. उंदराने पोट भरून शेंगा खाल्ले आणि त्याचे पोट फुगले होते. मग तो गेला लोहाराकडे आणि म्हणाला, "लोहारा, माझे पोट तू काप." लोहारा म्हणाला, "मी तुझे का पोट कापू? तुझे पोट कापून माझे अवजारे खराब होतील." मग तो गेला राजाकडे आणि म्हणाला, "राजा, राजा, तू लोहाराला राज्यातून हाकलून दे." मग राजाने मुळीच लक्ष दिले नाही आणि त्याला पळवून लावले. आणि मग तो त्यानंतर राणीकडे गेला आणि राजास राणी सोडण्यासाठी सांगितले. मग तो राणीने मुळीच लक्ष दिले नाही आणि त्याला पळवून लावले. मग तो गेला सापाकडे आणि म्हणाला, "सापा, सापा, तू राणीचा चाव घे जा." त्याने सापाने पण पळवून लावले. मग तो गेला काठीकडे. "काठी, काठी, तू सापाला ठेचून मार." ते काठीने पण त्याला पळवून लावले. मग तो गेला आगीकडे. "आगी, आगी, तू काठीला जाळून टाक." आगीने पण त्याला पळवून लावले. मग पाणीकडे गेले. "पाणी, पाणी, आगीला जाळून विझवून टाक." मग पाणीने त्याचे म्हणणे ऐकले. मग तो गेला, उंदीर आणि पाणी गेले आगीकडे. आग आणि आग पाणीला बघून घाबरली आणि लगेच म्हणाले, "थांब, थांब, मला विझू नकोस, मी आताच लाकडाच्या काठीला जळवून टाकतो." उंदीर आणि आग गेले लाकडाच्या काठीकडे आणि म्हणाले, लाकडाची काठी म्हणाली, "थांब, थांब, मला जाळू नकोस, मी आताच लगेच सापाला ठेचून मारतो." लाकडाची काठी आणि उंदीर गेले सापाकडे. साप काठीला बघून घाबरला आणि चावायला तयार झाला राणीला. उंदीर आणि साप गेले राणीकडे आणि राणी सापाला बघून घाबरली आणि म्हणाली, "मला चावू नकोस, मी आताच राजा सोडून जाते." मग राणी गेली राजाला आणि म्हणाली, "राजा, राजा, मी तुला सोडून जातो." मग राजाने म्हणाले, "थांब, थांब, मला सोडून जाऊ नको, आत्ताच मी लोहाराला राज्यातून हाकलून देतो." मग गेला तो लोहाराकडे आणि म्हणाला, लोहारा लोहारा, तू राज्यातून हकलून जा, तिकडं जा. आणि लोहार म्हणाला, मला हकलून देऊ नका, मी आताच लगेच उंदराचे पोट कापतो. मग उंदराला जवळ बोलवले आणि म्हणाले, उंदराला जवळ बोलवले आणि त्याचे पोट कापले. तो तिथंच मरून गेला. तात्पर्य पुन्हा कोणीही कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करू नये. धन्यवाद.